युवा बदलापूरचा दिवाळी धमाका. नवा प्रकाश, नवा उत्साह आणि नवी उमेद हाच दिवाळीचा खरा अर्थ. नमस्कार. दिव्यांच्या रोषणाईने आणि आनंदाने सगळीकडे उत्सवाची चाहूल लागली आहे. या आनंदाच्या पार्श्वभूमीवर युवा बदलापूर संस्था पुन्हा एकदा नागरिकांसाठी खास कार्यक्रम आयोजन केले आहे. एकवीस आणि बावीस ऑक्टोबर रोजी बदलापूर पूर्व पनवेल हायवे येथे दिवाळी महोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणार आहे. या कार्यक्रमात नागरिकांसाठी अनेक नवीन आणि आकर्षक स्पर्धा आयोजन करण्यात आले आहे. रांगोळी स्पर्धा, किल्ला, ढोलताशा पथक आणि इतर अनेक उपक्रमा महोत्सव रंगणार आहे. रोहन पाटील यांच्या नेतृत्वाखाली युवा बदलापूर संस्था यापूर्वी होळी आणि दहीहंडीसारखे अनेक उत्सव यशस्वीपणे पार पाडले आहेत. या दिवाळीत ही संस्था दिवाळी महोत्सव अधिक खास करण्यासाठी प्रसिद्ध गायिका शुभांगी केदार आणि गायक आदित्य नीला यांच्या शानदार संगीत कार्यक्रमाचं आयोजन एकवीस ऑक्टोबर रोजी केलं आहे. बदलापूरमध्ये दिवाळीचा जल्लोष सुरू झाला असून युवा बदलापूरच्या या उपक्रमामुळे शहरात आनंदाचा जल्लोष. यावेळेस बदलापूर न्यूज प्रतिनिधीने साधला रोहन पाटील, प्रथमेश पाटील यांच्यासोबत संवाद. प्रतिनिधी पर्णवी मोहिते, Badlapur News Channel, बदलापूर.
तर आता आपल्यासोबत आहेत स्वतः रोहन पाटील. तर आता त्यांच्या त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की काय होती ही सजावट, काय आहे हे.
हे तुम्ही आता बघू शकता, हे आमच्या युवा बदलापूरच्या पूर्ण टीमची मेहनत आहे. आमचे संग्रामदादा जे डेकोरेटर आहेत त्यांची मेहनत आहे आणि आम्ही खूप शॉर्ट नोटीसवरती हे सगळं डेकोरेशन आणि दिवाळी पहाटेचं कार्यक्रमाचं सुरुवात केली. कारण का आमचं असं काही मनामध्ये नव्हतं दिवाळी पहाटेचा कार्यक्रम ठेवायचा, पण आम्ही असं एक रँडम पोस्ट केली होती इंस्टाग्राम स्टोरीला की की लोकांच्या मनामध्ये काय आहे की आम्ही कोणता आता अपकमिंग प्रोग्राम केला पाहिजे, इव्हेंट केला पाहिजे. तर आम्हाला पाचशे साडेपाचशे लोकांचं हेच रिप्लाय आलं की आम्हाला दिवाळी पहाट आणि दिवाळीमध्ये एक सांस्कृतिक कार्यक्रम कोणते तरी झाले पाहिजेत. मग त्याच अनुषंगाने आम्ही आमच्या टीमची मीटिंग बसवली आणि एकदम तातडीने मीटिंग बसून लगेच डिसिजन घेऊन काम चालू केलं. आणि तुम्ही बघू शकता अजूनही आमचं भरपूरसं काम बाकी आहे, पण मला वाटत नाही की उद्यापर्यंत ते राहणार. सगळं आजच्या रात्रीमध्ये आम्ही संपवून टाकू ते कामं.
ह्या दिवाळी पहाट निमित्त काय काय आपल्या बदलापूर बदलापूरकरांसाठी आकर्षण आहे?
आकर्षण तर भरपूर आहे तसं सांगायचं झालं तर, पण उद्या बावीस तारखेला संध्याकाळी, सॉरी उद्या एकवीस तारखेला संध्याकाळी लक्ष्मीपूजनच्या दिवशी, लक्ष्मीपूजन आटोपल्यानंतर मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना हे करतो की आपल्या आपल्या घरातल्या पूजा आटोपल्यानंतर तुम्ही आवर्जून इकडे या. इकडे आपण शुभांगी केदार आणि आदित्य नीला हे एकदम फेमस सध्या सिंगर आहेत, जे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये त्यांचे गाणे फेमस आहेत. त्यांचा कोलॅब ठेवलेला आहे, त्यांचा इथे मोठा एक कॉन्सर्ट असणार आहे लाईव्ह. एकदम उत्कृष्ट अशी साऊंड सिस्टीम आपण इथे लावलेली आहे. अजून तुम्ही आमचा एलिगन्स बघू शकता लाईटिंगचा. आणि त्यानंतर ते कार्यक्रम आवरल्यानंतर लगेच आम्ही इलेक्ट्रिक फायरवर्क मोठा असा, म्हणजे आपल्या इथे भूतोन भविष्य झाला असं झालं नसेल असा इलेक्ट्रिक फायरवर्क आपण इकडे करणार आहोत. बावीस तारखेला आमचं पहाटेचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे पाडव्याच्या दिवशी. तिथे आम्ही बहु भरपूर असे ढोल ताशा पथक जे नामचीन आहेत त्यांना आमंत्रित केलेले आहे आणि ते सुद्धा इकडे त्यांची कला सादर करायला येणार आहेत. आणि त्याचप्रमाणे आम्ही मोठा एक म्युझिक शोसुद्धा इथे ठेवलेला आहे. आणि ब्रेकफास्ट म्हणजे एक डोसा वगैरे जे लाईव्ह काउंटर जे पूर्ण पूर्ण बदलापूरच्या युवांसाठी फ्री असणार आहे तेच त्याचीसुद्धा आपण सुविधा इथे केलेली आहे. पाण्याची सुविधा आपण केलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही जे जे गेस्ट येणार आहेत त्यांना आमच्याकडून छोटे छोटेसे हॅम्परसुद्धा देणार आहेत. आम्ही भरपूर असे कॉम्पिटिशन ठेवलेले आहेत, जसे की रील कॉम्पिटिशन, फोर्ट कॉम्पिटिशन, किल्ले स्पर्धा, रांगोळी स्पर्धा अशा कॉम्पिटिशन आम्ही ठेवलेले आहेत. अजून आमचे एक्झिबिशनसुद्धा आहेत, जे लहान मुलांनी चित्र काढले ते आपण इकडे म्हणजे बदलापूरमधल्या लहान मुलांनी जे जे चित्र काढले ते आपण इकडे एक एक्झिबिशन म्हणून असे लावणार आहोत की त्यांच्या पण कलागुणांना कुठेतरी वाव मिळाली पाहिजे. यासाठी आपण भरपूर असे उपक्रम राबवलेत. तुम्ही तुमच्या माध्यमातून मी आमंत्रित करतो सगळ्या बदलापूरच्या माझ्या युवा मित्रांना की इकडे या आणि या कार्यक्रमाचा आनंद लुटा. तुम्ही कुठेच नाराज होणार नाराज होणार नाही आणि तुम्हाला नक्कीच चांगलं वाटेल. धन्यवाद.
आहेत रोहन पाटील यांचे भाऊ प्रथमेश पाटील, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांचा हा अनुभव कसा आहे. तर सांगा.
नमस्कार, परत मी तुम्हाला एकदा तुमच्या माध्यमातून दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच आता तुम्ही पाहू शकता का युवा बदलापूर कुठेच कमी पडत नाही कुठल्याच बाबतीत. आज रोहन दादांच्या मार्फत नेहमी युवांना सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म तयार करण्याचा माध्यम म्हणजे रोहन दादा पाटील यांनी युवा बदलापूर ही संकल्पना रागब राबवली आणि त्याच्या मार्फत आम्ही एक टीम म्हणून काम करतो. तर तर तुम्ही बघू शकता का असे भरपूर कार्यक्रम झाले युवा बदलापूरच्या मार्फत. होळी झाला, दहीहंडी झाला, नवरात्री झाली, रामनवमी झाली. आता तुम्ही पाहू शकता का हा भव्य आणि दिव्य दिवाळी पहाट आणि दीप संध्या असे दोन कार्यक्रम दादांच्या संकल्पनेतून आम्ही राबवत आहोत आणि येणारा काळ तुम्हाला सांगून जाईल का कार्यक्रम कसा होता.
तर दिवाळी निमित्त आपल्या बदलापूरकरांसाठी काय असं खास आकर्षण आहे?
तुम्ही पाहू शकता का आम्ही इथे भव्य रॅली काढलेली आहे वुमेन्स आणि गर्ल्सची. त्याच्यानंतर दिवाळी पहाट ठेवलेली आहे, किल्ले स्पर्धा ठेवलेली आहे, रांगोळी स्पर्धा ठेवलेली आहे. त्याच्यानंतर एक ऑर्केस्ट्रा आहे आणि नील जो आदित्य नील आहे आणि प्रियंका, प्रियंकाच नाव ना, शुभांग का शुभांगी केदार या मॅडम सुद्धा इथे येणार आहेत. त्याच्यानंतर इथे फटाक्यांची आतिषबाजी आम्ही ठेवलेली आहे. तुम्ही दीप संध्याच्या वेळेस बघाल का आम्ही अभंग रिपोस्ट ठेवलेला आहे. अशा युवा बदलापूरच्या अनेक संकल्पना आहेत ज्या तुम्हाला दोन दिवसात येत्या दिसतीलच.
सर, काय सांगाल अनुभव?
खूपच छान. आता पहिल्याच वर्षी म्हणजे बघतोय खूपच छान लाइटिंग वगैरे लावली एकदम, म्हणजे अ, खूपच सुंदर दिसतंय एकदम हे. आणि अ, म्हणजे पहिल्याच वर्षी असं एकदम हा रोड पनवेल हायवे हा पूर्ण भरलेला आहे आणि खूपच म्हणजे एकदम आकर्षक अशी गर्दी सर्वांची इथे आहे. तर बघून खूप छान वाटते आणि त्यासाठी आम्ही वेस्टवरनं आलोय इथं बघायला. आम्ही राहतो एकदम त्या टोकाला, पण फक्त बघण्यासाठी आम्ही इथं आलो एवढ्या लांब.
तर आता आपल्या सोबत आहेत बदलापूरचे काही युवक, तर आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांना हे डेकोरेशन, त्यांना ही सजावट कशी वाटते. कशी वाटते ही सजावट तुम्हाला?
खूप सुंदर लाइटिंग वगैरे खूप सुंदर केलं युवा बदलापूरले. फर्स्ट टाइम केलंय पण खूप सुंदर केलं, आम्हाला खूप आवडलं. फोटो व्हिडिओ खूप छान येतात आणि पुढच्या वेळेस पण असंच करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, एवढंच सांगेल. बस.
माझं इथे फर्स्ट इयर आहे, पण खूप भारी केलं आहे लोकांनी. बस एवढंच एक्सपिरियन्स आहे, पण भारी आहे. नवरात्रीपेक्षा तर जास्तच सुंदर केलं आहे. म्हणजे आता पु- उद्या परवा जे आहे फंक्शन, त्याच्यानंतर ते खूप छान केले.
तर काय सांगाल, कसा आहे अनुभव?
अनुभव म्हणजे लायटिंग विटिंग एकदम खूप छान आहे. हे सगळं आपण लांब लांबपर्यंत लायटिंग लावलं आहे. सगळा माहोल एकदम चांगले, लोक पण खूप आवडीने आलेत. आम्हाला खूप छान वाटलं इकडे येऊन. म्हणजे मित्र मित्र पण सगळे आले, त्यांना पण तुम्ही विचारू शकता कसं वाटलं यांना.
डेकोरेशन तर खूप चांगलं आहे. बदलापूरमध्ये आतापर्यंत कुठल्या पण एरियामध्ये असं झालं नाही आहे आणि फोटोज काढायला, सेलिब्रेट करायला सगळ्यात बेस्ट आहे इकडे.
हां.
दिवाली का माहौल इस बार एकदम मस्त बना है. लाइटिंग्स वगैरह देख ही सकते हो, तो फिर एकदम बढ़िया है. अभी फोटोज वगैरह निकालने के लिए मस्त है.
अ, जसं दिव्यांग म्हणाला तसं आत्तापर्यंत बदलापूरमध्ये अशी गोष्ट घडलेली नाही कुठे, तर खूप अ, छान नियोजन आहे आणि लाईटिंग एकदम मस्त डेकोरेशन केलेलं आहे.
यावेळेस यावेळेस आपला बदलापूर हा बदलापूर न वाटता एकदम कुठल्या तरी एकदम भारीच जागा वाटते. बदलापूर खरं असं वाटतं की डेव्हलपिंग आहे, डेव्हलप झालं आहे असं वाटतंय. एवढी डेव्हलपमेंटला आपल्या लायटिंगला खर्च घेतला, ते सगळं एवढं मनप्रसन्न वातावरण आहे की काय शब्दात व्यक्त करता जमत नाहीये. Thank you.
तर हे होतं युवा बदलापूर प्रतिनिधी तनया कुलकर्णी सोबत बदलापूर न्यूज, बदलापूर.